8 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरालगत असलेल्या खर्दे बुद्रुक येथे राहत्या घरात शॉर्ट सर्किटने भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. छबुबाई भालचंद्र चौधरी, राहणार खर्दे बुद्रुक यांच्या घरात सदर आग लागली आहे. सुदैवाने रस्त्याचे काम सुरू असल्याने नागरिकांनी तात्काळ टँकरने पाणी मारून आग आटोक्यात आणली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर शहरालगत असलेल्या खर्दे बुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळेच्या जवळ राहणाऱ्या छबुबाई भालचंद्र चौधरी यांच्या राहत्या घरात सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास अज्ञात कारणांनी भीषण आग लागली. उन्हाळ्याचे दिवस असल्याने आगीने तात्काळ रौद्ररूप धारण केले. बाजूच्या घरात आग लागल्याचं लक्षात येताच ग्रामस्थांच्या मदतीने सेवानिवृत्त पोलीस हवालदार खैरनार यांनी धाव घेत रस्त्याच्या कामावरील पाण्याचे टँकर घेऊन तात्काळ आग विझवली. मात्र घरातील कपडे, संसारोपयोगी साहित्यासह कागदपत्रे व रोकड आगीने भक्ष्य केलंय. सदर आग ही शॉर्ट सर्किट लागल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या आग प्रकरणी घटनास्थळी तलाठी पंकज महाले, कृषी सहाय्यक सागर गुजर यांनी धाव घेत पोलीस पाटील सुरेश सोनवणे, सरपंच चंदूभाई गुजर, माजी सरपंच काशीनाथ गुजर यांच्या उपस्थितीत पंचनामा केला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.